राज्यामधला लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडला आणि आता संपूर्ण राज्याचं लक्ष निवडणुकीच्या निकालाकडे लागलेलं आहे. कारण की 4 जून रोजी नेमकं काय चित्र समोर येईल, कोणाची सत्ता येईल, कोण पराभूत होईल हे निवडणुकानंतर समजणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सर्व मतदारांनी आपलं मत हे मतपत्रिकेमध्ये म्हणजे EVMमध्ये देऊन ते मतपेटीमध्ये बंद केलेलं आहे आणि ते 4 जून रोजी उघडणारच आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी आपण मतदान करतो त्या मतदानाची मोजणी कशा पद्धतीनं होते, EVM म्हणजे नेमकं काय, EVMची स्थापना कधी झाली होती, EVMचा पहिला प्रयोग कधी करण्यात आला होता आणि EVM मशीनची मोजणी कशा पद्धतीनं केली जाते. जर तुम्हाला असे विविध प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती होईल. एकंदरीत जर आपण पाहिलं तर EVMला पूर्ण फॉर्ममध्ये म्हणतात electronic voting machine. Electronic voting machine यामध्ये आपण ज्या उमेदवाराला मत द्यायचं आहे त्या उमेदवाराच्या समोरचं बटन दाबत असतो आणि मग त्या ठिकाणाहून टिक असा जोरात आवाज येतो आणि आपलं मतदान झालंय असा संदेश आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आता पूर्वी अशा पद्धतीनं चालायचं, पण आता EVM बरोबर VVPAT ही मशीनसुद्धा लावल्यामुळं आपण कोणत्या पक्षाला कोणत्या उमेदवाराला मतदान केलंय याची चिठ्ठीसुद्धा आपल्याला VVPATमध्ये दिसत असते. मग आता हे मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याच्या काही दिवसानंतर मतमोजणीसुद्धा असते. मग ही मतमोजणी कशा पद्धतीनं केली जाते, काय केली जाते याचीसुद्धा उत्सुकता अनेकांना लागली जाते. मग आता ज्या पद्धतीनं मतदान प्रक्रिया पार पडली त्यानंतर ते जे EVM आहेत त्याला सील केलं जातं, सील पॅक केलं जातं आणि ते एका स्टोर रूममध्ये ठेवलं जातं आणि त्या स्टोर रूमच्या बाहेर केंद्रीय जे जवान आहेत ते जवान त्या ठिकाणी तैनात केलेले असतात, ते संपूर्ण सुरक्षा त्या स्टोर रूमला देत असतात. मग ज्या दिवशी मतदान मोजणी प्रक्रिया आहे त्या दिवशी संपूर्ण सुरक्षेसह ते EVM त्या ठिकाणी आणले जातात. त्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे त्या ठिकाणी आणली जातात आणि त्या ठिकाणी एकूण 14 टेबल असतात आणि 14 टेबलवर मतमोजणी केली जाते. मग त्या 14 टेबलवरती प्रत्येक जो उमेदवार आहे तो स्वतः त्या टेबलवर हजर असतो. तर उर्वरित जे टेबल आहे त्या ठिकाणी त्यांच्याकडून नेमलेला जो सदस्य आहे, प्रतिनिधी आहे, तो त्या टेबलवर बसून संपूर्ण पाहणी करत असतो. मग जो उमेदवार आहे त्याचं किंवा त्यांचा जो प्रतिनिधी आहे त्यांच्या स्वाक्षरीने ते EVMचं सील खोललं जातं आणि मग त्याची संपूर्ण चेकिंग केली जाते की EVMमध्ये काही गडबड तर नाही ना, छाडछाड तर नाही ना. संपूर्ण पाहणी करून ती EVM खोलली जाते, सील पॅक तिचं तोडलं जातं आणि मग त्याची पाहणी करून रिझल्ट बटनावर क्लिक केलं जातं. एकूण किती उमेदवाराला किती मतं पडली आहेत याची संपूर्ण मोजणी केली जाते. जो उमेदवारांनी फॉर्म भरून दिलेला असतो, फॉर्म क्रमांक 17C नावाचा, त्याच्यावर जो त्यांचा प्रतिनिधी असतो त्या पद्धतीनं ती मतमोजणी केली जाते आणि जेवढं मतदान त्या उमेदवाराला मिळालं आहे त्याची एका बोर्डावर नोंदणी केली जाते. ते जे मतमोजणी करणारे अधिकारी आहेत ते त्याची नोंदणी करतात आणि मग याची माहिती निवडणूक आयोगाला राज्यस्तरावर पाठवतात आणि ती आता प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं झाल्यामुळं कुठल्या उमेदवाराला किती मतदान पडलं आहे, पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी अशा एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ फेऱ्या होत असतात आणि या फेऱ्यांच्या माध्यमातून मतमोजणी केली जाते. जर कोणाला काही शंका असेल, काही असेल तर ती त्याच ठिकाणी निवारण केली जाते आणि जेव्हा संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया पार पडते तेव्हा एकूण मतदानाचं मोजून त्या ठिकाणी जो उमेदवार निवडून आला त्याला त्या ठिकाणी विजय झाल्याचा फॉर्मसुद्धा दिला जातो. पण मात्र आता हे झालं EVMचं, पण EVMला सोडूनसुद्धा पोस्टल मतदान होत असतं आणि हे पोस्टल मतदानसुद्धा त्या ठिकाणी EVMच्या अगोदर मोजलं जातं आणि ते सुद्धा त्यांच्या उमेदवार किंवा प्रतिनिधींच्या स्वाक्षरीने त्यांच्या देखत समोर हे संपूर्ण मतदान मोजलं जातं आणि मग त्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया पार पडते. अशा पद्धतीनं EVMचं मत आपण केल्यानंतर त्यानंतर अशा पद्धतीनं मोजणी होते आणि हे संपूर्ण घटना अशा पद्धतीनं घडते. पण मात्र नेमकं EVMचा शोध कधी लागला, EVM कधीपासून अस्तित्वात आलं आहे आणि ही जी EVM बनवणारी कंपनी आहे ती नेमकं कुठे आहे, हे जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ते सुद्धा उत्तर आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. EVMचा प्रस्ताव सगळ्यात अगोदर 1977मध्ये मांडण्यात आला. 1979मध्ये EVM पहिल्यांदा तयार करण्यात आला. देशात फक्त 2 ठिकाणी EVM तयार केले जातात आणि यामध्ये भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड आणि Bharat Electronic Corporation of India या दोन्ही कंपन्या भारत सरकारच्या मालकीच्या आहेत आणि या कंपन्याच EVMची निर्मिती करत असतात, राज्याच्या विविध भागांपर्यंत पोहोचवत असतात. अशा पद्धतीनं EVM तयार करून EVMमध्ये कुठलीही छाडछाड, कुठलीही बिघाड तर नाही ना, याचं संपूर्ण चेकिंग करूनच ती मतदान केंद्रावर पोहोचवली जाते. आता EVMचा वापर अनेक देश करतात, याची सुरुवात अमेरिकेपासून झालेली आहे. आता मात्र जगातले अनेक देश EVMचाच वापर मोठ्या प्रमाणात करत आहेत. पण मात्र जो उमेदवार पराभूत झाला किंवा त्यांचे उमेदवार सगळ्यात कमी संख्येनं निवडून आले, असे लोक EVMवर मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित करतात की EVMमध्ये असं आहे, EVMवर तसं आहे आणि हे आपण आता मोठ्या प्रमाणात निकाल लागल्यानंतर ऐकू शकतो, निकाल लागल्यानंतर बघू शकतो. पण मात्र EVM एवढं सुरक्षित काहीही नाही असं निवडणूक आयोगाकडून मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं. जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या तर त्यासाठी वेळ मोठ्या प्रमाणात लागतो, खर्चसुद्धा मोठ्या प्रमाणात लागतो. म्हणून EVM आता प्रगतीच्या दिशेनं जाणारे जे अनेक देश आहेत तेच EVMचा वापर करत आहेत आणि म्हणूनच EVM वापरणं हे अत्यंत सोपं आणि टाईम वाचवणारं यंत्र असल्यामुळं अनेक देश EVMलाच मोठ्या प्रमाणात पसंती देत असतात. पण मात्र आपल्या इकडं एखाद्याची हार झाली, त्यांचे उमेदवार निवडून आले नाही तर ते EVMवर शंका उपस्थित करू लागतात. मग EVMवर शंका उपस्थित करणं योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.